महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर तालुका पोलिसांनी सुगंधित तंबाखू वाहतुकीवर कारवाई करीत वाहनासह 23,67,200 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. सदर कारवाई मुंबई आग्रा महामार्गावर दिनांक 30 रोजी करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना सेंधवाकडून शिरपूरकडे ट्रक क्रमांक DL 01 GC 5154 ही सुगंधित तंबाखू घेऊन चालली असल्याची माहिती मिळाली. या कारवाईत 4,70,400 रुपये किमतीची आराधना छाप नावाची सुगंधित तंबाखू, 3,96,800 रुपये किमतीची प्रीमियम रत्ना छाप नावाची सुगंधित तंबाखू व 15 लाख रुपये किमतीचा ट्रक असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. सहचालक सद्दाम मुनिजर, चालक मोहम्मद बिलाल फजर खान, दोन्ही राहणार फिरोजपूर, राज्य हरियाणा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
यामध्ये सद्दाम मुनिवर हा चालक व क्लीनर बिलाल खान यांना ताब्यात घेऊन यातील इतर आरोपींची माहिती घेऊन त्यांनासुद्धा या गुन्ह्याच्या कामी अटक करण्याची आम्ही तजवीज केलेली आहे. सदर गुन्ह्या अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी धुळे जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, DYSP Sachin Hire sir यांचे मार्गदर्शन व सूचना लाभलेल्या आहेत. या सूचनांप्रमाणे पुढील कारवाई करीत आहोत.